घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टीव्ही मराठी वृत्तवाहिनीला बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर गरब्यात गोळीबार करणाऱ्या सराईत गुंडाने पिस्तूल आणले कुठून पिस्तूल विकणाऱ्याला अटक उल्हासनगर पोलिसांची कारवाई सराईत गुंडाने दहशत माजवण्यासाठी गरब्याच्या कार्यक्रमात शिवसेना शाखा प्रमुखावर बंदूक रोखत गोळीबार केल्याची घटना आठवडाभरापूर्वी घडली होती या गुन्ह्यात मुख्य आरोपी सोहम पवार आणि त्याच्या वडिलांना यापूर्वीच अटक करण्यात आली आहे आता या प्रकरणात सोहमला बंदूक विकणाऱ्याला ही अटक करण्यात आली आहे उल्हासनगर कॅम्प दोन मधील चोवीस नंबर शाळा परिसरात बंजारा विकास परिषद येथे बालाजी मित्रमंडळाचा गरबा होता या गरब्याचे आयोजक शिवसेना शाखाप्रमुख बाळा भगुरे यांच्यावर स्थानिक सराईत गुन्हेगार सोहम पवार याने गरब्याच्या ठिकाणी अडवले गरब्याला माझ्याकडून परवानगी घेतली का मी एकचा भाई आहे असे म्हणत सोहमने अग्निशस्त्र काढून बाळा भबुरे यांच्यावर रोखले बाळाच्या भावाने मध्यस्थी करीत त्यांना वाचवले मात्र चिरलेल्या सोहमने दहशत माजवण्यासाठी त्याच्या कडच्या गावथी पिस्तुलाने हवेत गोळीबार केला या प्रकरणी बाळा भबुरे यांच्या तक्रारीवरून उल्हासनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता सोहमच्या शोधात पोलीस पथके रवाना झाली होती उल्हासनगर गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने मिलिटरी तलाव परिसरातून सोहम पवारला गाफ् पिस्तूलसह ताब्यात घेतले तर त्यानंतर उल्हासनगर पोलिसांनी सोहमचे वडील अनिल पवार यालाही अटक केली होती न्यायालयीन कोठडीत असताना सोहम पवार याने कल्याणच्या इंदिरानगर येथे राहणारा शुभम नाडे याच्याकडून तीस हजार रुपयांना पिस्तूल विकल्याची माहिती दिली या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक आशिष पवार पोलीस अंमलदार मोहन श्रीवास सिद्धार्थ गायकवाड सुशील पाटील अविनाश जाधव भूषण खैरनार यांनी सापळा रचून इंदिरा नगर येथून ताब्यात घेतले याबाबत अधिक माहिती जाणून घेऊया संतोष आव्हाड यांच्याकडून दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार रोजी रात्री साडेबाराच्या सुमारास वंजारी विकास परिषद येथे एक फायरिंगचा इन्सिडेंट झाला होता त्यात बाळा भगुरे याच्यावर पिस्तूल रोखून सोहन पवार आणि त्याचे वडिलांनी त्याला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला त्या अनुषंगाने आपल्याकडे गुन्हा दाखल आहे सदर गुन्ह्यात तांत्रिक विश्लेषण करून आणि गोपनीय माहितीच्या आधारे दोन्ही आरोपींना पकडण्यात आलं त्यातील मुख्य आरोपी सोहन पवार याने गावठी बनावटीचे पिस्तोल ज्याच्याकडून प्राप्त केले त्या शुभम नाडेला तांत्रिक तपास करून अटक करण्यात आली आहे सदर अटकेची कारवाई पोलीस निरीक्षक म्हस्के डिटेक्शन ऑफिसर आशिष पवार आणि त्यांच्या टीमने केलेली आहे सर या आरोपीवर आरो बाजारपेठ पोलीस स्टेशन हद्दीत दोन गुन्हे दाखल आहे मारामारीचे आणि सदरचा आरोपी हा इंदिरानगर परिसरात राहतो सर हा तो पिस्तूल विक्रीचा व्यवहार किती मध्ये झाला सदरचा व्यवहार तीस हजारात झाला होता त्याने वीस हजार रुपये दिले होते आणि दहा हजार बाकी होते ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर